हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपल्या आपले सहर्ष स्वागत करीत आहे मित्रांनो. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, आयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो, आजची षष्ठी तिथी आहे. सकाळी दहा वाजेपासून सप्तमी तिथीला सुरुवात होईल. मित्रांनो, सप्तमी श्राद्ध कर्म देखील आहे. या तिथीवर जर आपले पूर्वज कोणी आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्नकाली करा मित्रांनो. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो हस्त नक्षत्र आहे. रात्री आठ वाजून तीस मिनिटांनंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सुकर्मा योग आहे. उत्तर रात्री दोन वाजून बावन्न मिनिटांनंतर धृती योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिष्करण आहे. सकाळी दहा वाजेपासून विष्टीकरणाला सुरुवात होईल. रात्री अकरा वाजून एकोणावीस मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षरात एक फुल वा फुल फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे इंदुवासरे हस्त नक्षत्रे सुकर्मा योगे वनिज करणे षष्टी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुर्दक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये.
मित्रांनो, याच ठिकाणी आज संकल्प संपलेला आहे, तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजेपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतापर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस, बावीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त या मासात आता नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक एकवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक वीस आणि बावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक वीस, बावीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस, बावीस आणि सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक वीस आणि बावीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी तसेच देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्यासाठी मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नवीन काही मुहूर्त यापेक्षा वेगळा तयार करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. याचे स्पष्ट उदाहरण मी आज आपल्याला देत आहे. आमच्या बदलापूर शहरामध्ये पी एम बी बँकेच्या समोरच्या सोसायटीमध्ये आज वास्तुशांतीची पूजा सुरू आहे मित्रांनो. आता यात दोषी कोण आहे हे आपणच सांगा मित्रांनो. मुहूर्त नसताना वास्तुशांती करणे आणि ती आपण मान्य करणे, पंडित आपल्यावर लादतो मित्रांनो. मग पंडिताचा दोष आहे का आपला दोष आहे हे आपण ठरवा मित्रांनो. आणि याचे फळ कोणाला मिळणार आहे, पंडिताला का आपल्याला, हेही आपण ठरवा मित्रांनो. म्हणून आपल्यासाठी हे पंचांग मी रोजच्या रोज आपल्यासमोर सादर करीत आहे. मुहूर्त आपल्याला कुठल्याही पंचांगामध्ये महाराष्ट्राच्या दिल्या जात नाही मित्रांनो. यूट्यूबवर एकमेव मी असा आहे की मुहूर्तासह आपल्याला हे पंचांग सादर करत असतो मित्रांनो. त्यामुळे या मुहूर्ताशिवाय आपण कोणत्याही विधी जो आहे तो संपन्न करू नका, त्याचे फळ आपल्याला मिळणार नाही, आपला वेळ आणि पैसा वाया जाईल मित्रांनो. जसे आजचे उदाहरण मी सांगितले आहे. क्षमा करा मित्रांनो.
यानंतर पंचांग शुद्धी, अर्थात पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो आज. दिनविशेष मित्रांनो सप्तमी श्राद्ध कर्म आहे. जर आपले पूर्वज आपल्याला सोडून या तिथीवर परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावे आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा आणि पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्नी करा, अपराह्न काळात करा. दुपारी दोन ते चार हा अपराह्न काळ असतो सर्वसामान्य. सकाळी दहा ते रात्री अकरा वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. हा राहूच्या अंडर येणारा योग असल्यामुळे हा अशुभ योग आहे मित्रांनो, अशुभ काळ मानला जातो. त्यामुळे आपण महत्वाची कामे शक्यतो या काळामध्ये दहा नंतर करू नका असे माझे आपल्याला सांगणे आहे. अग्निपृथ्वीवर सकाळी दहा वाजेपर्यंतच हजर आहे. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण त्याची सुरुवात होईल आज, पण त्याचे सातत्य हे आपल्याला राखले पाहिजे. ते जर राखले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो, हे मी स्पष्टपणे आपल्याला सांगत आहे. राहू काळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असतो, तो आपले काम बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपले महत्वाचे जे काम आहे ते या काळामध्ये आपण करू नका मित्रांनो. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये गुरु बारा ऑक्टोबर ते दोन फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे. पुढे चार दिवस स्तंभी, नंतर पहिल्यासारखा तो मार्गे होईल. मंगळ मित्रांनो सहा डिसेंबर पासून वक्री झालेला आहे, तो चोवीस फेब्रुवारीपर्यंत वक्री असणार आहे. नंतर तो पहिल्यासारखा मार्गी होईल मित्रांनो. तर हे गुरु आणि मंगळ आपल्याला वक्रीपणाचे फळ कसे देणार आहेत हे आपल्याला ज्योतिषी समजावून सांगेल मित्रांनो, कारण आपल्याला ते सांगितले तरी कळणार नाही मित्रांनो. कारण आपल्या कुंडलीशी जसे संबंधित आहे गुरु आणि मंगळ, त्याचप्रमाणे ते फळ प्रदान करतील, शुभ अशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे मित्रांनो. आणि स्थानासंबंधी आणि त्यांच्या दृष्टीसंबंधी फळ आपल्याला मिळतील मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हे पंचांग संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.